जगण्याचा कधी कंटाळा येणार नाही. फक्त ह्या 15 गोष्टी करा. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधीच डोळा ठेवू नका. त्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने कमवा, तुमचे कर्तृत्व सिद्ध करा. 2, यामुळे लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल आणि तुम्हाला मान सन्मान मिळेल. घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहावे. 3, जर एकत्र राहत असाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगी एकमेकांची मदत होईल आणि त्यामुळे घराची प्रगती होईल. 4, एक काठी सहज तुटू शकते, परंतु त्या काठ्यांची मोळी बांधली तर तोडणे अशक्य असते. चार चौघात आपल्या माणसांबद्दल कधीच वाईट बोलू नका. 5, तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुमचीच माणसं दुखावली जातील आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावली जातील. 6, आपल्या माणसांची मनं जपायला शिका, कारण मनाला झालेली जखम कधी भरून येत नसते. घरच्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून हसून सांगतील. यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. जर घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. 8, म्हणताना झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर ती कवडी मोलाची होती. आईवडिलांनी कोणताही भेदभाव न करता संपत्तीचे योग्य वाटे केले तर सगळे खुश राहतील. 9, ही वाटे सगळे आनंदात असताना केले तर आयुष्यभर चांगले संबंध टिकून राहतील. कौटुंबिक वाद निर्माण होणार नाही. बहुतेक कौटुंबिक वाद विवाद हे संपत्तीच्या वाटणीमधून निर्माण होतात. 10, नात्यांमधील प्रेम आणि जिव्हाळा आयुष्यभर टिकून ठेवायचा असेल तर आईवडिलांनी मुलांमध्ये संपत्तीवरून वाद निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. बहिणीने भावाला समजून घेतले पाहिजे. 11, फक्त कायदा सांगतो म्हणून प्रॉपर्टीसाठी सख्या भावासोबत भांडून बसू नये. ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातांमध्ये बेडी पडेल असे काहीही करू नका. 12, जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहत असाल तर दुःख, चिंता, क्लेश कमी होईल. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणतेही आजार मागे लागणार नाहीत. 13, एकमेकांकडे अधूनमधून येणं जाणं चालू ठेवलं पाहिजे. तो माझ्याकडे का येत नाही, त्याला माझ्याबद्दल काही वाटत असेल किंवा नाही. 14, तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल असे प्रश्न मनामध्ये येऊ देऊ नका, कारण विचार करून माणूस खंगतो आणि अनेक आजार आपल्या मागे लावून घेतो.
15. राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा अडका, प्लॉट, शेती याच्यामागे लागू नका. हल्ली आपल्या मुलांना एक किंवा दोनच असतात, त्यामुळे फार काही कमावून ठेवण्याच्या मागे लागू नका. 16. गरजेपुरते नक्की कमवा, परंतु आपल्या मुलांना वाया जातील इतकी संपत्ती जमा करू नका. आयतं मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला लागतात. 17. आपल्या मुलांना स्वावलंबी बनवायचे असेल तर मेहनत करायला शिकवा. जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासणार नाही. 18. आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमवून ठेवले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण मुलं चांगली असतील, कर्तृत्ववान असतील तर स्वतःच्या हिमतीवर कितीही आणि काही कमावतील. 19. आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा. यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान नाही. गैरमार्गाने कमावलेले पैसे तुम्हाला कधीही सुख आणि समाधान देणार नाही. 20. हे सत्य माहीत असूनही अनेक लोक पैसे कमवण्यासाठी वाईट मार्गाला जातात. धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसं जोडायला शिका. 21. नाती जपून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी तुम्हाला ही नाती उपयोगी पडतील. काही वेळा जोडलेली नाती ही रक्ताच्या नात्यांपेक्षा श्रेष्ठ ठरतात. 22. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्यांना टॉमी, जिमी अशी गोंडस नावं देऊन कवटाळतो, कुशीत घेतो आणि त्यांचे लाड करतो. 23. आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना आलिशान गाडीतून फिरवायला घेऊन जातो. धार्मिक कार्यामध्ये रुची घेतो, दानधर्म करायला लागतो. 24. कुत्रं कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळत नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला माणसाची गरज लागतेच, हे विसरून चालणार नाही. 25. शक्यतो श्रीमंतांच्या घरी जाणे टाळावे, कारण तुम्ही सहज म्हणून जाता, परंतु त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी मदत मागायला आले आहात.
26. तुम्हाला त्यांच्याकडून कसल्या तरी मदतीची गरज आहे असे त्यांना वाटते. बहिणीकडे, भावाकडे अधूनमधून येणं जाणं चालू ठेवा. 27. बहिणीला घरी बोलवत जा आणि वहिनीलासुद्धा मान द्यायला शिका. साऱ्यांची मनं जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील. 28. यामुळे तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल. गोळ्या, औषधं कमी होतील आणि दीर्घायुष्य मिळण्याची हमी देखील मिळेल. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील. 29. गोळ्या, औषधं, दवाखाना, कोर्ट कचेऱ्या मागे लागतील आणि जीवन जगण्याचा कंटाळा येईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.